यवतमाळ ब्लू कास्ट्यूम.
चालू कुस्ती नंतर
पहिला पुकार.
86 किलो वजन गट तिसऱ्या क्रमांकासाठी कुस्ती लागेल. विशाल रमेश मस्के संभाजीनगर लाल पट्टी आणि सुनील जाधव सोलापूर शहर निळी पट्टी. माती आखाडा क्रमांक 1 वरती ताबडतोब हजर राहायचंय.
पहिलं सुवर्ण पदक तयार होतं इकडं मॅट क्रमांक 1 वरती. मंथन चालू आहे, घुसळण चालू आहे, अर्कवरती आलेला आहे.
हॅलो चेक.
माऊली म्हणतायत, मंथोनी नवनीता पैसे घ्या नंता वायानिक पंथा जाऊ नको.
अहमदनगर शहराचे लोकप्रिय आमदार संग्राम भैया जगताप यांच्या पुढाकारातून होत असलेल्या या महाराष्ट्र केसरी 2025च्या या भव्य प्रांगणात
अतुल डावरे कोल्हापूर.
हॅलो,
सर्व क्रीडाप्रेमींचं स्वागत. नुकतंच आपल्या अहिल्यानगरमध्ये 100रावं अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन पार पडलं, ज्यासाठी या कार्यक्रमाचे निमंत्रक माननीय आमदार संग्राम भैया जगताप हे होते. आणि आज आपल्या सर्व क्रीडाप्रेमी आणि रसिकांच्या उपस्थितीत या 100व्या नाट्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष माननीय डॉक्टर बापूसाहेब कांडेकर आणि अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद अहिल्यानगर उपनगर शाखा यांच्या वतीनं आम्ही आपले लोकप्रिय आमदार संग्राम भैया जगताप यांचा एक छोटासा सन्मान करतो आहोत. केवळ त्यांच्यामुळे आणि त्यांनी केलेल्या सहकार्यामुळे हे 100वं नाट्य संमेलन यशस्वी झालं. त्यांच्या प्रती ही कृतज्ञता आम्ही इथे व्यक्त करतो आहोत. धन्यवाद.
मदने सर 2 मिनिटं वर या. मदने सर, मदने सर इकडे यायचं स्टेजवर. मदने सर,
येतात येतात.
मदने सर कुठे आहेत?
मदने सर व्यासपीठावरती यावं.
चालू कुस्तीनंतर 86 किलो वजन गट तिसऱ्या क्रमांकाची कुस्ती लागेल. विशाल मस्के संभाजीनगर लाल पट्टी आणि सुनील जाधव सोलापूर शहर निळ्या पट्टीमध्ये माती आखाडा क्रमांक 1 वरती हजर राहायचं आहे ताबडतोब.
आणि टाळ्या टाळ्या टाळ्या. धाराशिवचा मुंतजीर सरनोबत 86 किलो वजन गटाचा महाराष्ट्र चॅम्पियन ठरलेला आहे. रौप्य पदकाचा मानकरी महेश फुलमाळी, संभाजीनगर, सॉरी अहिल्यानगर.
मदने सर.
महेश फुलमाळी सुवर्ण पदकाचा मानकरी ठरलेला. सगळ्यांनी टाळ्याच्या गजरात स्वागत करा त्याचं.
कुस्ती लागेल मॅट क्रमांक 1 वरती. अथर्व वाघमोडे मुंबई उपनगर लाल कास्टमध्ये या. अनिकेत शिरसाट अकोला निळा कास्टमध्ये. मॅट क्रमांक 1 वर कुस्ती लागणारे पैलवान ताबडतोब आखाड्यावरती या.
दुसरं ब्रॉन्झ पदक रोहित पाटील कोल्हापूर कशेमध्ये तयार.
61 किलो गादी विभाग,
गोरख कोळेकर सातारा ब्ल्यू कशेमध्ये तयार.
61 किलो गादी विभाग आखाडा क्रमांक 1 वरती या. अथर्व वाघमोडे मुंबई उपनगर लाल कास्टमध्ये या. अनिकेत शिरसाट अकोला निळा कास्टमध्ये या.
बबन काका काशी डबल उप महाराष्ट्र केसरी या स्पर्धेसाठी हजर आहेत. त्यांचं आमदार संग्राम भैया जगताप मित्र परिवाराच्या वतीने हार्दिक स्वागत आहे.
86 किलो वजन गट फायनलची लढत या ठिकाणी होणार आहे. चंद्रशेखर गवळी धुळे लाल पट्टी आणि हनुमंतपुरी धाराशिव निळ्या पट्टीमध्ये हजर राहायचा आहे.
चालू कुस्तीनंतर सुहास गोडगे गोंदिया लाल पट्टीमध्ये तयार राहायचं आहे. महारुद्र काळे नंदुरबार निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे.
एक चित्त थरारक लढत या ठिकाणी संपन्न होईल.
ब्लू कॉस्ट्युम धारण केलेल्या कुस्तीगिराचा एक गुडघा मॅटवर आहे, बैठी स्थिती मानली जाते. Red 2 points, challenge lost. सरपंचाने दिलेला निर्णय योग्य.
पहिला योगेश पवार, हे आपण थोडं मागं बसा, कारण पुढे टीव्हीला पाय लागतोय आपला, मग थोडं मागं बसा.
ज्ञानेश्वर माळी पालघर लाल कास्टमध्ये तयार. निखिल चौधरी भंडारा निळा कास्टमध्ये तयार. मॅट क्रमांक 1 वरती पुढची कुस्ती लागेल.
व्यासपीठावरती मान्य श्री आमदार संग्राम भैया जगताप यांचा मित्र परिवार आलेला आहे भैयांना शुभेच्छा देण्यासाठी. आज एक सुंदर असं संयोजन नियोजन केलेला महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा 2025 अहिल्यानगर आज कुस्तीमय केलेला मान्य श्री संग्राम भैया जगताप. एक देखणं नियोजन.
योगेश पवार.
सामाजिक कार्यकर्ते प्रकाशजी पोटे या कार्यक्रमाला, या स्पर्धेला हजर आहे, त्यांचं हार्दिक स्वागत आहे.
ब्ल्यू कॉर्नर.
हॅलो.
86 किलो वजन गट माती विभाग तृतीय क्रमांकासाठी
हुंदे उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि या उद्योग समूहाचे अध्यक्ष माननीय प्रदीप शेठ धूत आणि त्यांच्यासह असलेले माननीय विवेक धर्म यांचं या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेच्या परिसरात मनपूर्वक स्वागत.
विशाल मस्के संभाजीनगर लाल पट्टी आणि सुनील जाधव सोलापूर शहर निळी पट्टी कुस्ती मात्याकडे क्रमांक 1 वरती लागते.
आपल्या सर्व आयोजकांच्या वतीनं हुंदे उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि VN ग्रँडचे अध्यक्ष माननीय प्रदीप शेठ धूत आणि विवेकजी धर्म यांचं इथे मनपूर्वक स्वागत. त्यांना विनंती करतो धूत साहेबांना की त्यांनी या निमित्तानं शुभेच्छा द्याव्यात.
नमस्कार, मी येथेच
चालू कुस्तीनंतर 86 किलो वजन गट फायनल लढत.
फिरोदिया हायस्कूलमध्ये शिकत होतो.
गुण सर 2 मिनिटं, गुण सर, गुण सर 1 मिनिट फक्त.
एक मिनिट, सगळे माईक बंद करा, सगळे माईक बंद करा.
हा 1 मिनिट फक्त.
नमस्कार, माझा जन्म अहमदनगरमध्ये झालेला आहे. वयाचे 34 वर्ष मी इथे राहिलेलो आहे. अरुण काका यांचा कायम मला फार सपोर्ट आणि त्यांच्याविषयी मला फार आदर आहे. आज संग्राम भैयाने इथं मला बोलवलं, फार आनंद वाटला. मी इथं समोरच फिरोदिया हायस्कूलमध्ये शिकत असताना रोज मी ही बिल्डिंग पाहायचो, तर मला असं वाटायचं कधीतरी मला इथं जायला मिळेल. तर आज संग्राम भैयाच्या कृपेने मी इथं आलेलो आहे. धन्यवाद. आणि अशा प्रकारचे कार्यक्रम फक्त संग्राम भैयाच्या लिडरशिपच मध्ये होऊ शकतात, त्यामुळे त्यांना परत परत धन्यवाद. आणि आपण आज अहमदनगर हे नवीन इंडस्ट्रियल इस्टेटमध्ये फार पुढे आलेलं आहे. विशेष करून सुपा इंडस्ट्रियल एरिया, नगरचे नवीन MIDC area Vilaz घाटमध्ये हे सगळं संग्राम भैयामुळे होत आहे. आपले फार फार धन्यवाद. मी पण प्रयत्न करीन की इथं अजून मॅक्सिमम कारखाने अहमदनगरला घेऊन येईल. धन्यवाद साहेब.
धन्यवाद साहेब.
यांचा सन्मान मी सन्माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते धूत साहेबांचा सन्मान करावा.
86 किलो वजन गटातील तृतीय क्रमांकाची लढत मात्याकडा क्रमांक 1 वरती चालू होते.
इलिगल होत नाहीये.
विशाल मस्के संभाजीनगर लाल पट्टी आणि सुनील जाधव सोलापूर शहर निळीपट्टी कुस्तीला प्रारंभ.
ब्रॉन्झ पदकाचा मानकरी ठरला अविराज माने, सोलापूर. अभिनंदन पैलवान.
दुसरं ब्रॉन्झ पदक रोहित पाटील, कोल्हापूर रेड कास्ट्यूम, गोरख कोळेकर सातारा ब्लू कास्ट्यूम. 57 किलो दुसरं लाख मोलाचं ब्रॉन्झ पदक.
वाह, काय नियोजन आहे.
महाराष्ट्र केसरी, बाबा एक मिनिट, महाराष्ट्र केसरी गटात खेळणारे पैलवान पुन्हा एकदा नोंद घ्या, सकाळच्या सत्रामध्ये महाराष्ट्र केसरीचे राऊंड होणार नाही. मी मगाशीच नमूद केलं. उद्या सायंकाळच्या सत्रामध्ये 2 फेऱ्या, 1 तारखेला सायंकाळच्या सत्रामध्ये 2 फेऱ्या आणि अखेरच्या दिवशी आपापल्या विभागाची फायनल, म्हणजे गादीची फायनल, मातीची फायनल आणि त्यानंतर.